तर ट्रेन सुटते आपली, तर ड्रायव्हर पण रेडी आहे. तर दोन डबे वेगळे झाले आहेत ट्रेनपासून. नमस्कार मित्रांनो, विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पोरं आता कंटाळले, रविवार पण आहे, तर आता खेळायचा प्लॅन आहे. प्लॅन मेन तर आंघोळीचाच आहे, पण आता टाईमपास म्हणून खेळतायत सर्व. तर आदू बॉलिंग करतोय. तर आमच्या टीमचा आदू बेस्ट बॉलर आहे आणि भाऊजी कॅप्टन आहेत आमच्या टीमचे. आता इथं आमची प्रॅक्टिस चालू आहे. अक्षयला क्रिकेटची वगैरे आवड नाही, पण आमच्या गावातला कॉमेडी किंग आहे तो, आणि तो उभा आहे, तो खेळत नाही जास्त. आणि आजूबाजूला ही आपली छोटी गावातली मंडळी पण आले, ती पण खेळेल. तर तुम्ही बघू शकता गावी एवढीच पोरं आहेत आमच्याकडे, 5-6 जणच आहेत, पण गावी मजा खूप करतात 5-6 जण पोरं पण.
हातात केली लास्टला बोललो क्लोज करताना.
तर आता बॉल नदीत गेला आहे. नदीत गेल्यावर खूप प्रॉब्लेम होतात, बॉल वाहून पण जातात कधी कधी. त्यासाठी आपण पाऊस गेल्यावर नेट बांधतो इकडे बाजूला राऊंडच्या, आणि बॉल जास्त नदीत जात नाही. बॉल हरवला आहे, शोधायचं काम चालू आहे. तर मगाशी मागं आला बॉल, तिथे जालीत गेला आहे, तो शोधतायत, भेटलाय बॉल फायनली. झालं आहे, आता सर्वजण आंघोळीला चाललेत. तर चला बघूया, इथेच नदीवर आपले आंघोळ करतील. तर आंघोळीला चाललेत नदीवर, खेळून झालंय आता. तर विनम्र मी बाहेरच आहे, मी व्हिडिओ काढतोय आणि विनम्रला बरं नाही म्हणून तिकडे बाहेरच उभा आहे. तर नदीवर आलेत, तर आंघोळी करतायत. तर आता बघा, आता जवळ आलोय. हे बघा सर्व आता आंघोळी करतायत डबक्यात. इथं खड्डा आहे समोर आणि इकडून खड्ड्यातून आम्ही इथं सर्व खाली जातो.
थंडा थंडा पाणी.
दक्षता पण चाललाय. त्यांच्यासोबत आदर्श पण मज्जा येतोय आता. तो बघा.
खाली जा, खाली
तर विलेज लाईफ बघा, मुंबईत घुटमळण्यापेक्षा इकडं मस्त आहे. दोन पैसे कमी मिळतील पण आनंदाने जगायला मिळेल, एन्जॉय करता येईल. तर बघा सर्व एन्जॉय करतायत. मे महिन्यात पण इथे असंच पाणी असतो थोडासा.
फोटो काढू आपण इथे. तिकडे जा. ए ए ए हट. वरती जा, वरती जा. असं इथं वरती येऊन फोटो.
तर अक्षयदा पुशअप मारत होता आता.
आधी इथे बस.
तर आपली इथे ट्रेन रेडी आहे आणि काका पण आले खेकडे घेऊन. ते खेकड्यांना गेले.
दाखवा लांब करून.
ते बघा त्यांच्या हातात खेकडे आहेत.
इकडे
अरे बाप रे बाप रे बाप, मोडून आणले नाही तरी पण.
खूप खेकडे भेटले काकांना पण. हे बघा
म्हणून आणली वाटतं.
मग तरी हा बघ,
खूप आहे.
येथे काय आहे? केवढा आहे बघ,
मोडूनच आणलं आंगड्या दाखव काढून.
चांगल्या साईजचे सर्व. तर काकांनी आणलेत.
हे बघ.
कासव बघा कसं बघतोय. तू कुठे चाललास?
तर आता आपली ट्रेन आता रेडी आहे इथं. आता रेडी होईल ट्रेन आपली.
चांगलं आहे. अरे
तर आपली ट्रेन रेडी होते, आता ही पण जाईल ट्रेन. तर ट्रेन सुटते आपली. तर ड्रायव्हर पण रेडी आहे. तर दोन डबे वेगळे झाले आहेत ट्रेनपासून. तरी भाऊजींनी वर रशीला पकडले आणि आदर्शने त्यांच्या पायाला पकडले. तर एन्जॉयमेंट बघा, आदर्श खुश पण झालाय, हसतोय. आणि आपले दोन डॉन इकडे आहेत, विनम्र बसलाय. तर आता पाणी गार असल्यामुळे सर्वजण बाहेर आलेत, सुक्यासाठी थांबलेत. थंडी लागली सर्वांना, तरी बसले सर्व कातलावर.
तर आता बघितली तर आपल्या गावाला पोरं कमी आहेत पण मजा करतायत. अशीच मजा अजून बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. तर आजची व्हिडिओ बघितली, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.